सर्वप्रथम महाविकास आघाडी आम्ही पहिल्या दिवसापासून सांगतो का आम्ही एक संघ आहोत आणि त्याची प्रचिती आज झाली म्हणजे एक प्रवाद आणि एक चिन्ह आपण पाहिलं असेल सगळ्या ठिकाणी किती उत्साहामध्ये सगळे महाविकास आघाडीचे सगळे पक्ष सगळे हेवे जावे काय असतील ते बाजूला ठेवून एक दिलाने इथे महापालिकेमध्ये सत्तेमध्ये येण्यासाठी सत्ते आता त्यांनी मनाची खुंडाळ बांधून आणि या महापालिकेवर सत्ता काबीज करण्यासाठी आता पुढे सगळे सगसावलेले आहेत खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीने दिभा पाटलांच्या नावाचं राजकारण परिसरात चाललं आणि त्याचा फटका नगर परिषदेमध्ये आपण पाहिलं त्याची जनता एवढी हुशार झालेली आहे त्यांना तुम्ही नवीन डिजिटल कितीही इमेजेस दाखवा महापालिकेची इमारत असेल आठ वर्षानंतरचे चकाचक झालेले रस्ते असतील लोक फार फास्ट आहेत लोक चंद्रावर गेलेले आहेत आणि हे लोकांना कुठेतरी हे ग्रँटेड पकडतात काय हे मतदार आम्ही यांना काहीतरी अनिश्चित देऊन देऊ खाया पयला घालू आम्ही आमच्या पदरात मतं पाडू आणि पुन्हा यांना जैसे थे पुराने दिनवड आणू अशा पद्धतीने त्यांची काम करण्याची पद्धत आहे माझ्यासोबत आमच्या विद्याताई गायकवाड आहेत आमची विनाताई ताई इथे आहे प्रदीपजी ठाकूर आहेत आणि हे चारही उमेदवार असे आहेत का हे जनतेमध्ये जाणारे उमेदवार आहेत यांना इतिहास आहे पाशुभ उभे हे सातत्यानं लोकांसमोर जाऊन काम करत आहेत हे कुठलेही ठेकेदार नाहीत म्हणजे हे कुठे कामासाठी किंवा टेंडरसाठी किंवा बाकी कामासाठी नाही ह्यांचा एकच विजन अजेंडा आहे का ते लोकांची कामं प्रलंबित आहेत आठ वर्षामध्ये कुठेही रस्ते नाले पाणी यांना देऊ शकले मालमत्ता काढायचा विषय बघितला असेल तर तारीख पे तारीख तारीख पे तारीख चाललेले परंतु कुठलेही समाधान काढत हे उत्तर हे सत्ताधारी भाजपचे नगरसेवक किंवा आमदार हे देऊ शकले नाहीत आणि हेच यांचं फेल्युअर आहे एवढं सांगणार का जनतेचे एवढे प्रश्न आहेत आता गटाराचा प्रॉब्लेम आहे साध्या मा, पनवेल महानगरपालिकाला जो पाण्याचा सर्वाधिक प्रश्न मागच्या महिन्यामध्ये आम्ही पाण्याच्या मोर्चा मोर्चा काढलेला त्याचा इफेक्ट आता थोडाफार झालेला आहे पण पाण्याच्या ज्या लाईनी आहेत त्या चेंजेस होण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करणार आहोत जसं आता आम्ही सेक्टर चौदा पंधरा आमच्या भागामध्ये असणाऱ्या तिथे झालेलं नाही ते नागरिकांचे असे जे प्रश्न आहेत ते पहिला आम्ही महानगरपालिकेमध्ये गेल्यावर सुरुवात अतुनात प्रयत्न करणार आहोत